शिरपूर पंचायत समितीच्या 28 गटांसाठी 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार महेंद्र माडी यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयात विशेष सभा घेण्यात आली. त्यात शिरपूर पंचायत समितीच्या 28 गटांसाठी तहसील कार्यालयात आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. त्यात अनुसूचित जातींसाठी एक गट, अनुसूचित जमातीसाठी 16 गट, इतर मागास प्रवर्गासाठी 7 गट आणि सर्वसाधारण गटासाठी 4 गट निश्चित करण्यात आले असून निश्चित करण्यात आलेल्या आरक्षणापैकी 50% महिलांसाठी आरक्षण काढण्यात आले आहे. आरक्षणानुसार पंचायत समिती गटात अनुसूचित जातीसाठी अहिल्यापूर गटात महिला आरक्षण, अनुसूचित जमातीसाठी 16 गटांचे आरक्षण, त्यात कोडीद, बोराडी, न्यू बोराडी, उमरदा, सांगवी, वाघाडी, वाडी बुद्रुक, हिसाडे यांच्यासह महिलांसाठी फत्तेपूर, पळासनेर, खंबाडे, आंबे, रोहिणी, दहिवद, हाडाखेड आणि जडोद या गटांचा समावेश आहे. तर इतर मागास प्रवर्गासाठी थाळनेर, अजनाड, भाटपुरा गटांसह महिला गटांसाठी विखरण बुद्रुक, तऱ्हाडी, तत, शिंगावे, करवंद यांचे आरक्षण जाहीर करण्यात आले आणि सर्वसाधारण गटात होड या गटासाठी महिला आरक्षण करण्यात आले असून आर्थे खुर्द, वनावल, जातोडा या 4 गटांचा खुल्या गटात समावेश आहे. यावेळी नायब तहसीलदार पंकज मगर, लिपिक सागर सोनवणे आणि राजकीय पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.